दिग्रसच्या जनसंघर्ष अर्बन निधी बँकेच्या चौवेचाळीस कोटी रुपयाच्या घोटाळ्यातील अध्यक्षांसह सहा जणांवर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान या प्रकरणातील मुख्य मास्टर माइंड प्रणित मोरेसह तिघांना लोणावळा येथील एका आलिशान हॉटेलमधून जेरबंद केले. हे चौघेजण गेल्या चाळीस दिवसांपासून पसार होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि एसआयटी पथकाने यांना अटक केली आहे. तर यातील प्रीतम आणि प्रणित मोरे यांना न्यायालयाने दहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दिग्रस येथील बहुचर्चित जनसंघर्ष अर्बन निधी बँकेच्या चौवेचाळीस कोटी रुपये अपहार प्रकरणातील मुख्य मास्टरमाइंड बँकेचे प्रणित मोरे, अध्यक्ष देवानंद मोरे, जयश्री मोरे, प्रीतम मोरे, प्रणित या चौघांना स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि एसआयटी पथकाने लोणावळा येथील एका हॉटेलमधून अटक केली. गेल्या चाळीस दिवसांपासून सात जण फरार होते. या सात जणांना सहा हजार दोनशे सभासदांची फसवणूक केल्याप्रकरणी दिग्रस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्यानंतर तीन जानेवारीला पोलिसांनी अनिल जयस्वाल, साहिल जयस्वाल, पुष्पा जयस्वाल यांना एसआयटी पथकाने अटक केली होती. त्यानंतर देवानंद मोरे सह चौघांना आज पोलिसांनी अटक केली असून प्रीतम मोरे आणि प्रणित मोरे यांना पंचवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली एसडीपीओ रामेश्वर वैजने, स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले, सोहेल बेग, मिथुन जाधव, किशोर गजभिये, धीरज जानकर, धीरज राठोड, प्रणाली टेकाम, सीमा भोयर, पूजा भास्कर यांनी ही कारवाई पार पाडली.
काही दिवसपूर्वी आपला पोलीस स्टेशन दिग्रसमध्ये हे जनसंघर्षणा निधी अर्बन लिमिटेड फसवणूक झाले म्हणून त्याच्यामध्ये आपण दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये सात आरोपी होता. आपण सातपैकी पहिले ज्या वेळेस एफ I R झाला कोणी मिळाला नव्हता. त्याच्यानंतर आपण तीन लोकांना, साहिल जयस्वाल आणि त्यांच्या परिवार लोकांना आपण नंतर नागपूरतून अटक केला होता. आणि जो मुख्य आरोपी आहे, जो मेन सूत्रधार आहे ते फ्रॉडसाठी, ते प्रणित मोरे आणि त्यांच्या परिवार प्रीतम मोरे, त्यांच्या भाऊ आणि त्यांच्या वडील देवानंद मोरे आणि त्यांच्या आई जयश्री मोरे, असा हे चार लोक मुख्य होता. त्यांना आपण काल पुणे जिल्ह्याकडून आपण हे चार लोकांना काल आपण ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेलं आहे. प्रॉपर्टीचे पण पूर्ण गोळा करून आणि कुठे कुठे त्यांना विकले और कोणाला बिनामी ट्रान्झ ट्रान्स ट्रान्झॅक्शन केले का ते पण बघून आपण पूर्ण प्रोसेस करणार आहोत. आता या मामल्यामुळे आता आपला तपास थोडं चांगल्या पद्धतीने पुढे जाईल. कुठे कुठे यांच्या मालमत्ता आहे ते पूर्ण आपण घेऊ, त्यांनाही विचारपूस करून आणि बाकी पूर्ण सर्व त्यांच्या डिपार्टमेंटकडून पण घेऊन कलेक्टर साहेबांना लेटर देऊन ते पूर्ण प्रोसेस आपण त्यांच्या जप्त करणार आहे. आणि काही दिवस पूर्वी सर्वांना माहिती आहे त्यांना काही प्रॉपर्टी विकून टाकले म्हटले, ॲक्च्युली करा करा विकून झाले का, नाहीतर त्यांना ट्रान्सफर केले का, आर ते अग्रीमेंट करून सोडले का, ते पण पूर्ण आपण सखोल चौकशी सखोल तपास करून ते प्रॉपर्टीचे जप्त करणार आहे.